नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी जैन मंदिरामध्ये मूलनायक म्हणून श्री 1008 भगवान पार्श्वनाथ तीर्थंकर विराजमान आहेत. 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी अभिनव भट्टारक पट्टाचार्य लक्ष्मीसन महास्वामी यांच्या आधिपत्याखाली काही मार्गदर्शक सूचनेनुसार सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव संपन्न झाला होता. अण्णांच्या संदर्भात आचार्य श्री सुयश गुप्तजी मुनिसंघ यांचे सानिध्य होते. त्यांच्या शुभ आशीर्वादाने या मंदिरामध्ये श्री 1008 मुनिसुव्रत तीर्थकरांची दैनंदिन अभिषेकासाठी करावी इच्छा व्यक्त केली. त्यानुसार श्री शरद जिनगोंड पाटील आणि सौ सुनीता जिनगोंडा पाटील यांनी श्री 1008 मुनिसुव्रत तीर्थंकारांची मूर्ती दान केली होती. ती मूर्ती नुकतीच हेरले इथल्या पंचकल्याण पूजेत विधिवत केली होती. नुकताच भगवान श्री मुनिसुव्रतनाथ यांची मूर्ती विधीपूर्वक हालोंडी नगरीमध्ये सवाद्य मिरवणूकसह जैन मंदिरामध्ये स्थापन करण्यात आली. या प्रतिमेचे दातार श्री शरद जिनगोंडा पाटील, सौ सुनीता शरद पाटील या धर्मानुरागी कुटुंबियामार्फत प्रतिमा भेट करण्यात आल्यानंतर वीर सेवा दल, वीर महिला मंडळ व श्रावक श्राविका, सन्माननीय मंदिर सदस्य यांच्या उपस्थितीत मंगलधुनीसह जैन मंदिरामध्ये प्रस्थापित व पूजित करण्यात आली. यावेळी डॉक्टर पंकज पाटील, राजेंद्र जिनगोंडा पाटील, सुयश राजेंद्र पाटील, वीर सेवा दल सदस्य, वीर महिला मंडळ अध्यक्ष उज्ज्वला पाटील, सौ सुनीता जयकुमार पाटील व गावातील सर्व श्रावक श्राविका उपस्थित होते.